तर या सर्कलवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता तत्पूर्वी आपण कीबोर्डवरील कंट्रोलची बटन दाबून ठेवायची आणि याच्यावरती क्लिक करायचं. बघा, मी हे क्लिक केलेलं आहे. क्लिक केल्याबरोबर याच्या सभोवताली आपल्याला बॉर्डर आलेली दिसत आहे. तर आता काय करायचं बघा, एडिटमध्ये जायचं. एडिटमध्ये जाऊन पेस्ट इंटू वरती क्लिक करायचं. बघा, हा लोगो आता इथे आलेला आहे. या लोगोमधला काही भाग आपल्याला दिसत नाहीये, तो पूर्ण दिसण्यासाठी आपण पुन्हा एकदा काय करायचं बघा, एडिटवरती जायचं आणि इथे ट्रान्सफॉर्म वरती क्लिक करायचं आणि स्केल वरती क्लिक करायचं. बघा, ही स्केल पूर्ण आलेली आहे. आपल्याला एक चौकट दिसत आहे. आता या चौकटीवर मी माझा कर्सर नेणार आणि याला असं ओढून घेणार. तर आपण सर्व बाजूनी याला ओढून घेऊया आणि याला आपण सेट करून घेऊया. तर बघा, हा आपला लोगो इथे सेट झालेला आहे. पहिल्या लोगोपेक्षा हा लोगो चांगला वाटत आहे. तर आपण आता सेट केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण याच्यातल्या सर्व गोष्टी एडिट करू शकतो. तर आता काय करायचंय बघा, आपल्याला इथे या ॲरोवरती क्लिक करायचं आणि अप्लाय करायचं. तर अशा पद्धतीने आपला हा लोगो अप्लाय झालेला आहे. आता या लोगोला आपल्याला सेव्ह करायचा आहे. तत्पूर्वी बघा, सेव्ह करण्यापूर्वी आपण काय करायचं आहे, या लोगोच्या सभोवताली आपल्याला पांढऱ्या रंगाचा बॅकग्राऊंड दिसत आहे. बघा, इथे दिसत आहे, इकडे इकडे, याच्या चारही बाजूला पांढऱ्या रंगाचा बॅकग्राऊंड दिसत आहे. तो आपल्याला काढायचा आहे. असाच लोगो जर आपण वापरला तर काय होईल, हे पूर्ण चौकट दिसेल आणि हा पांढरा रंग आपल्याला इथे दिसणार आहे. तर ते आपल्याला नको आहे. हा फक्त आपल्याला हा गोल आकाराचाच लोगो आपल्याला पाहिजे आहे. तर काय करायचं बघा, आता याच्यावरती क्लिक करायचं आणि इथे लेअरवरती जायचं आणि या स्लाइड बारला एकदम सगळ्यात खाली न्यायचं. इथे बघा आपल्याला बॅकग्राऊंड असं दिसत आहे. या बॅकग्राऊंडवरती मी क्लिक करणार आहे. तर बॅकग्राऊंडवरती क्लिक केल्यानंतर बघा याच्या बाजूला इकडे आपल्याला एक डोळा दिसत आहे. आता त्या डोळ्याला मी बंद करणार आहे. बघा, डोळ्याला बंद केल्याबरोबर काय झालं बघा, याच्या मागचा जो बॅकग्राऊंड होता पांढऱ्या कलरचा तो आता नाहीसा झालेला आहे. म्हणजे आता हा ट्रान्सपरंट झालेला आहे. याला म्हणतात ट्रान्सपरंट. हा ट्रान्सपरंट झालेला आहे म्हणजे आपण हा फक्त आता एवढाच लोगो वापरू शकतो. तर बघा आता काय करायचं आहे, या लोगोला आपल्याला सेव्ह करायचं आहे. तर सेव्ह करण्यासाठी बघा इथे फाईलमध्ये जायचं आणि इथे सेव्ह ॲज वरती क्लिक करायचं. बघा ही सेव्ह ॲजची विंडो आलेली आहे. तर आता काय करायचं आपल्याला, सर्वप्रथम इथे बघा फॉर्मॅटमध्ये फोटोशॉप PSD असं दिसत आहे. फोटोशॉप PSD म्हणजे याच्यामध्ये आपण तुम्ही केव्हाही बदल करू शकता, कोणताही बदल करू शकता. तर या फॉर्मॅटमध्ये असा लोगो सेव्ह करणे गरजेचे आहे, कारण कधीही तुम्हाला याच्यामध्ये बदल करायचा असेल किंवा एखाद्या शाळेचा लोगो बनवायचा असेल किंवा एखाद्या संस्थेचा किंवा इतरही लोगो तुम्हाला बनवायचे असतील तर याच्यामध्ये तुम्ही केव्हाही एडिट करू शकता. म्हणून हा PSD मध्ये सेव्ह करणं गरजेचं आहे. तर एखादं फाईल नेम मध्ये एखादं नाव मी याला देत आहे, लोगो सिदूर असं मी याला नाव दिलेलं आहे आणि आता मी याला PSD मध्ये सेव्ह करणार आहे. ओके वरती क्लिक करायचं. हा लोगो आपला आता PSD मध्ये सेव्ह झालेला आहे. तर याच्यानंतर आपल्याला काय करायचंय बघा, बघा याच्यावरती नाव आलेलं आहे लोगो सिदूर PSD, म्हणजे हा या नावाने सेव्ह झालेला आहे. तर पुन्हा एकदा आपण फाईलमध्ये जाणार आहोत आणि पुन्हा एकदा सेव्ह ॲज वरती क्लिक करायचं. आता आपल्याला हा लोगो PNG मध्ये सेव्ह करायचा आहे. आता बघा इथे PNG option दिसत आहे, या PNG वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा PNG वरती मी क्लिक केलं आणि एखादं तेच नाव आपण ठेवूया, याच्यामध्ये थोडा मी बदल करत आहे, याला PNG Sidur PN logo Sidur PNG या नावाने मी याला आता सेव्ह करणार आहे. तर बघा हा ऑप्शन आलेला आहे तर PNG option. याच्यामध्ये काय करायचं आपल्याला बघा इथे नन वरती टिक केलेले दिसत आहे. आता आपल्याला इंटरलेस वरती याच्यावरती असं क्लिक करायचं आहे आणि याला सेव्ह करायचं आहे. तर अशा रीतीने हा आपला लोगो सेव्ह झालेला आहे PNG मध्ये. तर असाही लोगो तुम्ही वापरू शकता किंवा याच्यामध्ये पुन्हा काही बदल करूनही वापरू शकता. तर बघा याला थोडंफार आपल्याला पुन्हा एकदा डिझाईन करूया. आपण अनेक लोगो पाहिले असतील, त्याच्यामध्ये आपल्याला काही ब्रीदवाक्य दिसतात. एखाद्या शाळेचं आपल्याला ब्रीदवाक्य इथे टाकायचं आहे, जसं ज्ञानज्योती जीवनसाथी, यावे ज्ञानासाठी, निघावे सेवेसाठी, अशा पद्धतीचे काही जर ब्रीदवाक्य असतील जे आपल्याला टाकायचं आहे ते सुद्धा आपण इथे टाकू शकतो. तर ते कसे टाकायचे हे सुद्धा आपण बघून घेऊया.